तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
कसं ओळखायचं की बाळाला पुरेसं दूध मिळत आहे किंवा नाही? तर एका दिवसामध्ये 6 ते 8 डायपर त्या बाळासाठी बदलवले पाहिजेत किंवा एका दिवसामध्ये 1 किंवा 2 पिवळसर रंगाची शी त्या बाळाला व्हायला पाहिजे. आणि अर्थातच बाळाचं वजन जर वाढत असेल तर समजायचं की बाळाला पुरेसं दूध मिळत आहे. केव्हा बाळाला अंगावरचं दूध पाजायला नको हा सुद्धा एक प्रश्न असतो. तर ज्या वेळेला बाळाला जन्मजात गॅलॅक्टोसेमिया नावाचा आजार असतो त्यावेळेला नको. कधीकधी काय होतं की त्या आईला HIVची लागण असते किंवा कधीकधी ती HIVवरची औषधं घेत असते किंवा कॅन्सरसाठी औषधं घेत असते किंवा थायरॉईडच्या आजारावरती औषधं घेत असते, तर अशा वेळेला आईने बाळाला दूध पाजायला नको. कधीकधी काय होतं की आईला टीबीची बिमारी असते पण त्यासाठी औषधं घेत नसते ती आई, अशा वेळेला बाळाला दूध पाजायला नको. अशा वेळेला आईने टीबीचं औषध सुरू करायला पाहिजे आणि बाळासाठी एक INH नावाचं औषध असतं ते त्या बाळाला द्यायला पाहिजे. त्यामुळे त्या बाळाला रोगापासून म्हणजे टीबीपासून थोडं संरक्षण मिळेल आणि मग त्याच्यानंतर आईने अंगावरचं दूध पाजायला पाहिजे. अजून केव्हा दूध पाजायला नको, तर काही आया ड्रग्स घेत असतात, तर अशा वेळेला दूध पाजायला नको. कधीकधी आईला कॅन्सरसाठी रेडिएशन थेरपी किंवा एक्सरेची थेरपी सुरू असते, अशा वेळेला त्या आईने दूध पाजायला नको. कधीकधी स्तनांमध्ये जंतुदोष असतो, विशेषतः स्तनांच्या आतमध्ये फोड असेल किंवा स्तनांच्या वरती फोड असतील तर अशा वेळेला आईने दूध पाजायला नको. पण ज्या स्तनामध्ये जंतुदोष नाही त्या स्तनामधून दूध पाजायला हरकत नाही. आता कधीकधी असे होतं की आईला एखाद्या वेळेला दूध पाजायला शक्य होत नाही, तेव्हा काय करायचं? तर अशा वेळेला जे आईचं दूध असतं ते काढून चमच्याने त्या बाळाला आईने दूध पाजायला पाहिजे. कधीकधी असं होतं की आई एखाद्या वेळेला बाळाला दूध पाजू शकत नाही, त्यावेळेला काय करायचं? तर अशा वेळेला आईचं जे दूध असतं ते पिळून काढायचं आणि ते बाळाला चमच्याने किंवा कपाने पाजायचं. आणि हे जे दूध असतं आईचं ते 8 तास रूम टेम्परेचरवरती आणि 24 तास रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून ते आपण दूध साठवून ठेवू शकतो.
पण असं जे आईचं दूध पिळून आपण साठवून ठेवलेलं दूध आहे ते गरम करायला नको. गरम जर केलं आपण तर त्या दुधामध्ये रोगप्रतिकारशक्ती देणारे जे जंतू असतात ते जंतू मरण पावतात आणि त्यामुळे बाळाला जंतुदोष हा होऊ शकतो. बाळाला जर आईचं दूध पुरेसं नसेल तर काय करायचं? अशा वेळेला बाळाला आईने लवकरात लवकर दूध पाजायला पाहिजे, सतत दूध पाजायला पाहिजे. त्यामुळे सकलिंग रिफ्लेक्स तयार होतो आणि आईला दूध यायला लागतं. आईने त्यावेळेला चांगला सकस आहार घ्यायला पाहिजे आणि बाळाला फीड ऑन डिमांड म्हणजे काय की जेव्हा बाळ रडतं किंवा दूध मागतं तर तेव्हा ते दूध आईने पाजायला पाहिजे. अशा वेळेला आईने अजिबात बाळाला ग्राईप वॉटर किंवा घुटी द्यायला नको. बाळाने जर 24 तासामध्ये 5 ते 6 वेळा जर लघवी केली असेल तर समजायचं की आईचं दूध हे पुरेसं दूध आहे. आता परत हा प्रश्न निर्माण होतो की आईचं दूध पित असणाऱ्या बाळांना वारंवार जर हगवण होत असेल तर त्यामुळे त्या बाळाला डिहायड्रेशन होईल का? अशा वेळेला बघा की ते बाळ पुरेसं लघवी पास करते आहे किंवा नाही, लघवी होते आहे किंवा नाही. जर लघवी चांगली होत असेल तर समजायचं की बाळामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आता कधी कधी जुळे असतात, तर जुळ्यांना कसं ब्रेस्ट फिडिंग करणार? जुळ्यांना स्तनपान करायचं की नाही? करायचं, स्तनपान निश्चित करायचं. जितकं आपण दूध पाजू तितकं आईला दूध येत जातं. आणि दुसरं असं की 2 जर जुळे असतात तर दोघांनाही आलटून पालटून एकदा या स्तनामधून आणि एकदा दुसऱ्या स्तनामधून असं बाळाला दूध पाजायला पाहिजे. कधी कधी असा प्रश्न निर्माण होतो आईच्या मनामध्ये की हे दूध फार पातळ आहे, दूध जर पातळ आहे तर बाळाला दूध पाजायचं किंवा नाही. तर लक्षात घ्या की दूध कधीही पातळ नसतं. ते जे दूध आहे आईचं दूध ते अगदी नॉर्मल असतं. आता दूध पाजताना काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. सुरुवातीचं जे दूध आईचं बाहेर येतं स्तनातून तर ते पातळ असतं, पण त्या पातळ दुधामध्ये काही घटक असतात जे अतिशय उपयुक्त असतात बाळासारखे. काय घटक असतात? त्याच्यामध्ये लॅक्टोज म्हणजे एक प्रकारचा साखर असते, त्याच्यात शुगर असतं, प्रोटीन्स असतात, विटॅमिन्स म्हणजे क्षार असतात, मिनरल्स असतात आणि पाणी असतं. तर ते सुरुवातीचं जे पातळ दूध असतं ते बाळासाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे ते दूध पाजायला पाहिजे. आणि मग बाई जशी दूध देत जाते तर हळूहळू ते दूध जे अंगावरचं दूध असतं ते थोडंसं घट्ट दूध नंतर बाहेर येतं. हे घट्ट दूध जे असतं ते फॅटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये फॅट असतं, त्याच्यामुळे बाळाची जी भूक असते ती सॅटिस्फाय होते आणि त्या घट्ट दुधातून बाळाला एनर्जी मिळते.
त्यामुळे दोन्ही दूध, सुरुवातीचं येणारं दूध ज्याला आम्ही फोर मिल्क म्हणतो आणि नंतर येणारं दूध ज्याला आपण हाइंड मिल्क म्हणतो, ते दोन्ही दूध बाळाला पाजायला पाहिजे. आता अनेकदा असा समज असतो लोकांचा की आईचं दूध ठीक आहे, पण गाईचं दूध जर बाळाला पाजलं तर ते फार चांगलं आहे, असं मुळीच नाही आहे. उलट आईचं दूध हे गाईच्या दुधापेक्षा जास्त पोषक आहे, जास्त पौष्टिक आहे. का पौष्टिक आहे? तर आपण जरा बघूया की आईचं दूध आणि गाईचं दूध याच्यात तुलना केली तर काय लक्षात येतं? आईच्या दुधामध्ये प्रोटीन्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि ते बाळासाठी डायजेस्ट करायला फार सोपं असतं. गाईचं जे दूध असतं त्याच्यामध्ये जे प्रोटीन असतं ते केसिन नावाचं प्रोटीन असतं आणि ते पचायला अतिशय जड असतं. त्यामुळे गाईचं दूध हे बाळासाठी चांगलं नाही, उलट आईचं दूध हे बाळासाठी अतिशय चांगलं आहे, उत्तम आहे. अजून गाईच्या आणि आईच्या दुधामध्ये काय फरक असतो? तर आईच्या दुधामध्ये क जीवनसत्व आणि थायमिन नावाचे विटॅमिन्स असतात आणि हे जे थायमिन आणि क जीवनसत्व असतं ते गरम केलेल्या दुधामध्ये नष्ट होतं आणि वरचं दूध जे आपण देतो तर ते गरम केलेलं दूध असतं, त्यामुळे त्यातले क जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन सी आणि थायमिन नष्ट होतं. आईच्या दुधामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि थायमिन असतं. गाईचं दूध जेव्हा पाजतो आपण तर दूध गरम करत असताना त्याच्यामधनं क जीवनसत्व नष्ट होतं. आईच्या दुधामध्ये ड जीवनसत्व, अ जीवनसत्व आणि ई जीवनसत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये असतात गाईच्या दुधाच्या तुलनेपेक्षा. अजून गाईच्या दुधाच्या बाबतीत काय आढळतं? तर आईच्या दुधामध्ये कॉम्प्लेक्स प्रोटीन्स असतात. तर ते कॉम्प्लेक्स प्रोटीन जे असतात ते पचण्यासाठी म्हणून त्याच्यापासून काही एन्झाईम्स आवश्यक असतात. त्या आईच्या दुधात असतात, गाईच्या दुधात नसतात. आणि गाईच्या दुधामध्ये जे दूध आपण तापवतो तर त्याच्यामुळे दूध तापवल्यामुळे आणि त्याच्या पाश्चरायझेशनमुळे त्याच्यातले जे कॉम्प्लेक्स प्रोटीन्स असतात ते पचवण्यासाठी जे घटक असतात ते नष्ट होऊन जातात. म्हणून गाईचं दूध द्यायला नको, आईचं दूधच द्यायला पाहिजे. अजून आपण जर तुलना केली तर लक्षात येतं की आईच्या दुधामध्ये टॉरिन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं. त्या अमिनो ॲसिडचं फार महत्त्व आहे. त्या अमिनो ॲसिड हे बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी फार आवश्यक आहे. आईच्या दुधामध्ये हे टॉरिन नावाचं अमिनो ॲसिड असतं, ते गाईच्या दुधापेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे मेंदूच्या विकासासाठी ते फार महत्त्वाचं आहे.
अजून आईच्या दुधामध्ये लॅक्टोज आणि प्रोटीन यांचं जे प्रमाण असतं ते फार महत्त्वाचं असतं. आईच्या दुधामध्ये ते जे प्रमाण आहे लॅक्टोज आणि प्रोटीन ह्याचं ते 7:1 असतं आणि त्यामुळे आईच्या दुधामधले जे लॅक्टोबॅसिलाय असतात त्यांची वाढ होते आणि त्याच्यामुळे इतर जे जंतू असतात ते नष्ट होतात. आणि आईच्या दुधामध्ये हे प्रमाण जे असतं लॅक्टोज आणि प्रोटीनचं रेशिओ हे जास्त असतं, गाईच्या दुधामध्ये ते कमी असतं. आईच्या दुधामध्ये 7:1 तर गाईच्या दुधामध्ये 4:1 असं ते लॅक्टोज प्रोटीनचं रेशिओ असतो. त्यामुळे आईचं दूध हे बाळासाठी उत्तम दूध आहे. अजून आईच्या दुधाचं आणि गाईच्या दुधाची तुलना केली तर लक्षात येतं आईच्या दुधामध्ये लायपेज नावाचं एक एन्झाईम असतं. हे लायपेज जे असतं आईच्या दुधामध्ये त्याच्यामुळे फॅटचं शरीरामध्ये डायजेशन व्हायला मदत होते. गाईच्या दुधामध्ये मात्र लायपेज नसतं. ह्या लायपेजचा अजून एक फायदा होतो ते म्हणजे लायपेजमुळे पामिटिक ॲसिड जे असतं दुधामध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन व्हायला मदत होते. जे बाळ फक्त गाईच्या दुधावरती असतात तर त्यांच्या रक्तामध्ये फ्री पामिटिक ॲसिड असतं आणि पामिटिक ॲसिड जर रक्तामध्ये असेल तर त्याच्यामुळे कॅल्शियमचं जे शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि त्यामुळे बाळांना कॅल्शियम मिळत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट आईच्या दुधाविषयी म्हणजे कार्नाईट. हे जे कार्नाईट असतं ते आईच्या दुधामध्ये असतं, गाईच्या दुधामध्ये कार्नाईट नसतं. कार्नाईट कशासाठी पाहिजे आपल्याला? तर पेशींच्या आतमध्ये जे फॅटी ॲसिड असतात त्या फॅटी ॲसिडच्या ॲब्सॉर्प्शनसाठी कार्नाईटची गरज असते. कार्नाईट हे नवजात बाळामध्ये तयार होत नाही, फक्त ब्रेस्ट मिल्कमध्ये म्हणजे स्तनपान जर बाळाला मिळत असेल तरच त्यांना कार्नाईट हे मिळतं.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.